सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
Tala taluka panchayat समिती शिक्षण विभाग आणि गणित विभाग अध्यापक मंडळ तळा यांच्या संयुक्त विद्यमाने 21वे तळा तालुका विज्ञान प्रदर्शन गोम वेदक विद्या मंदिर तळा येथे उत्साहात पार पडले. यावेळी प्राथमिक व माध्यमिक गटात निबंध, वक्तृत्व, प्रश्नमंजुषा, प्रतिकृती, माध्यमिक शिक्षकांचे शैक्षणिक साहित्य व प्रयोगशाळा परिचर यांच्या प्रतिकृती या स्पर्धा पार पडल्या. यावेळी तळा पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी श्रीमती सुरेखा तांबट, अध्यक्षस्थानी तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्री मंगेश शेठ देशमुख, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, विज्ञान अध्यापक मंडळाचे tala taluka अध्यक्ष श्री राजेंद्र भगत, गणित अध्यापक मंडळाचे tala taluka अध्यक्ष श्री विनायक महाडकर, परीक्षक श्री विद्याधर जोशी, श्री विशाल बिराडी, विस्तार अधिकारी श्री दीपक ठाकूर, श्री दरबारसिंग साळुंके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध स्पर्धा पार पडल्या. प्राथमिक गट निबंध स्पर्धा प्रथम स्नेहल गणेश तांदळेकर, अल लोखंडे पिटसई, द्वितीय जान्हवी जनार्दन पाखड, पन्हेळी हायस्कूल, तृतीय स्वरा प्रकाश गायकवाड, गोमवेदक विद्या मंदिर तळा. माध्यमिक गट निबंध स्पर्धा प्रथम प्रणाली संदीप रसाळ, बोरघर हायस्कूल, द्वितीय अमिषा अनंता कांबळे, पडवण हायस्कूल, तृतीय अदिती विवेक विभूते, निकम स्कूल तळा. प्राथमिक गट वक्तृत्व स्पर्धा प्रथम हर्षवर्धन धनंजय पवार, मराठी शाळा तळा, द्वितीय स्वरा प्रकाश गायकवाड, गोमवेदक विद्या मंदिर तळा, तृतीय जान्हवी जनार्दन पाखड, पन्हेळी हायस्कूल. माध्यमिक गट वक्तृत्व स्पर्धा प्रथम जयश्री किशोर काप, कनिष्ठ महाविद्यालय तळा, द्वितीय प्रवीण हरिश्चंद्र सकपाळ, महागाव हायस्कूल, तृतीय प्रणाली संदीप रसाळ, बोरकर हायस्कूल. प्राथमिक गट प्रश्नमंजुषा स्पर्धा प्रथम हर्षवर्धन धनंजय पवार, मराठी शाळा तळा, द्वितीय रिया अशोक शिंदे, उसर हायस्कूल, तृतीय तेजस हरिश्चंद्र सपकाळ, महागाव हायस्कूल. माध्यमिक गट प्रश्नमंजुषा स्पर्धा प्रथम रुची संतोष गुजर, उसर हायस्कूल, द्वितीय अमिषा अनंता कांबळे, पडवण हायस्कूल, तृतीय प्रवीण हरिश्चंद्र सकपाळ, महागाव हायस्कूल. प्राथमिक गट प्रतिकृती स्पर्धा प्रथम स्वरा प्रकाश गायकवाड, गोमवेदक विद्या मंदिर तळा, द्वितीय रिया अशोक शिंदे, उसर हायस्कूल, तृतीय जान्हवी जनार्दन पाखड, पन्हेळी हायस्कूल. माध्यमिक गट प्रतिकृती स्पर्धा प्रथम जयश्री किशोर काप, कनिष्ठ महाविद्यालय तळा, द्वितीय मोहन वसंत शिंदे, पन्हेळी हायस्कूल, तृतीय प्रणाली प्रकाश पवार, म्हसाडी हायस्कूल. माध्यमिक शिक्षक शैक्षणिक साहित्य स्पर्धा प्रथम श्री राजेंद्र चंद्रकांत भगत, उसर हायस्कूल, द्वितीय सौ देवयानी राकेश मोरे, पन्हेळी हायस्कूल. प्रयोगशाळा परिचर स्पर्धा प्रथम श्री संतोष बळीराम बाग, उसर हायस्कूल, द्वितीय शरीफ हसन मिया परदेशी, उर्दू हायस्कूल तळा.
आदी स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थी व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. या स्पर्धेसाठी tala तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक गटातून 24 शाळा सहभागी झाल्या होत्या. या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून श्री विद्याधर जोशी, श्री विशाल बिराडी, श्री पवार, सौ मितल वावेकर, सौ जयश्री मचे, प्राध्यापक भुरे TN, Shri Rohit Bhagwat, Shri Sheramkar, सौ देवयानी मोरे, सौ रेश्मा बंगाळे, श्री महाजन, श्री मनवर, श्री प्रशांत शिंदे, श्री अस्मद खेरटकर, श्री गणेशगिरी, श्री राऊत, तस्नीम सोलकर आदींनी विविध स्पर्धेचे निपक्ष परीक्षण केले. यावेळी मान्यवरांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. 21वे tala taluka विज्ञान प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी पंचायत समिती शिक्षण विभागाचे कर्मचारी, विस्तार अधिकारी, साधन व्यक्ती, गणित व विज्ञान अध्यापक मंडळाचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
प्रदर्शनात भाग घेतला, पण हे विज्ञान प्रदर्शन ऑनलाईन होते, त्यामुळे मला प्रेझेंटेशन करताना खूप भीती वाटत होती. पण माझ्या आत्मविश्वासाने मला बोलायची संधी दिली आणि मी सर्व शिक्षकांचा आभार मानते की त्यांनी आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शनामध्ये भाग घेण्याची संधी दिली. Thank you.
आपण या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेऊन जो आपला गुण कौशल्य दाखवलं याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. वार्षिक नियोजनामध्ये प्लॅनिंगमध्येच असतं की हे काय काय कार्यक्रम taluka स्पर्धा किंवा शालेय स्पर्धा ह्या ह्या कुठल्या कुठल्या वेळेला काय काय घ्याव्यात आणि जिल्हा स्पर्धा ह्या कुठल्या वेळेला घ्याव्यात, कुठल्या वेळेला ठरलेल्या आहेत त्याप्रमाणे. आता तुमच्या स्पोर्ट्स पावसाळी स्पर्धांनी पहिली सुरुवात होते, त्याच्यानंतर taluka म्हणजे शालेय प्रोग्राम होतात, नंतर तुमचे तालुकास्तरीय होतात आणि स्पोर्ट्स झाल्यानंतर मला वाटतंय की तुमचा इतर म्हणजे आता विज्ञान प्रदर्शन किंवा वक्तृत्व स्पर्धा ह्या ठराविक पिरियडमध्ये हे होणार म्हणजे होणारच. त्याच्यासाठी वर्ष महिने फिक्स असतात. शासनाच्याकडून किंवा शिक्षण खात्याकडून कुठली सूचना यायच्या आधी आपल्या विद्यार्थ्यांकडून तयार करून घेणं आपलं शिक्षक म्हणून कर्तव्य आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे विद्यार्थी पण त्या डिसेंबरमध्ये हे विज्ञान प्रदर्शन आहे, डिसेंबरमध्ये वक्तृत्व स्पर्धा आहे, त्या दृष्टीने तुम्ही तुमच्या शालेय प्रोग्राममध्ये हे सहभाग केला पाहिजे की बुवा हे आपल्याला विद्यार्थी ह्या याच्यासाठी पाठवायचे. तर त्या दृष्टीने तयारी पाहिजे केलेली. ऑफलाईन आणि ऑनलाईन आता कोविडपासून आणि या ह्याच्यापासून ऑनलाईन पद्धतीने चालू झालेलं आहे. कोण म्हणतं ऑनलाईन पद्धतीने चांगला आहे, कोण म्हणतं ऑफलाईन पद्धतीने चांगला आहे, पण आपण दोन्ही तयारीने ठेवलं तर त्या दृष्टीने फायदेशीर आहे. या दृष्टीने जास्ती काही सांगत नाही, पण तुम्ही सर्व शिक्षकांनी चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, तुमचं पण अभिनंदन आणि सर्व विजेत्यांचं अभिनंदन करून दोन शब्द.
आता पहिलीपासून अगदी 12वीपर्यंतच्या सर्वच शाळांतील सर्वच विद्यार्थी ऑनलाईनच्या माध्यमातून लिंकवरून सर्वांच्या प्रतिकृती पाहू शकतात. हे आपण सर्वांनी मान्य केलंच पाहिजे आणि ते वस्तू म्हणजे वास्तवच आहे. जेव्हा तुम्हाला प्रत्यक्षात विज्ञान प्रदर्शन होतं त्याचे जसे फायदे आहेत त्यात एक उणीव ती राहते, पहिलीपासूनची मुलं आपण आणू शकत नाही, ती मुलं वंचित राहतात. सर्वच शाळा त्या ठिकाणी पोहोचतात असं नाही, मोजक्याच शाळा ज्यांच्याकडे थोडंसं खर्चाची तयारी आहे तेच पोचतात, बाकीचे निवांत असतात. मग त्यापेक्षा ऑनलाईनचा हा फायदा होतो की प्रत्येक शाळा, मी मागच्या वर्षी पण सांगितलेलं, दप्तराविना शाळा हा आपला उपक्रम शनिवारी होतो आणि त्या शनिवारी आता तुमचा येणारा शनिवार आहे त्यावेळी तुम्ही ह्या सर्व लिंकवरील सर्व प्रात्यक्षिकं हे विद्यार्थ्यांना दाखवायचे आहेत. मग अगदी त्यात पहिलीपासूनची सर्वच विद्यार्थी आनंदाने ते पाहू शकतात, त्यातून त्यांना ज्ञान मिळू शकतं. हा सर्वात मोठा फायदा या ऑनलाईनचा आहे. आणि राहिला विषय ह्या स्पर्धांचा, तर जितके दिवस पुढे गेले तितके तुम्हाला पाठांतराला, तयारीला वेळ मिळाला असं माझं मत आहे. त्यामुळे ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही तयारी केली, शिक्षकांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यातूनच हे विज्ञान प्रदर्शन भले ते ऑनलाईन असो ऑफलाईन असो ते यशस्वीरित्या संपन्न होतं. आता त्यात शेवटी स्पर्धा आली म्हणजे त्यात तुल्यबळ बघणं आलं, परीक्षण करणं आलं, मग ही जबाबदारी हा एक मोठा फार मोठ्या जबाबदारीचा भाग असतो की इतक्या चांगल्या मॉडेलचं परीक्षण करणाऱ्याला मोठे प्रश्न असतात की कुठं कुणाला पुढं करायचं, कुणाला मागं घ्यायचं, आणि ते सुद्धा परीक्षण आपण निपक्षपातीपणे व्हावं यासाठी दरवर्षी तालुक्याबाहेरील परीक्षक घेतो. मग प्रत्यक्षात जेव्हा होत होत्या तेव्हाही आपली परंपरा तीच होती आणि यावेळी ऑनलाईन जेव्हा चालू झाले तेव्हापासून सुद्धा आपण तेच परंपरा पाळलेली आहे की कुणी म्हणू नये की हे शिक्षक यांच्या जवळचे आहेत म्हणून हे नंबर आले, असं कधीच होत नाही. त्यामुळं आपण बाहेरचे परीक्षक बोलवत असतो आणि ते सुद्धा त्यांची भूमिका योग्यपणे आणि दर्जेदारपणे निभावत असतात. तर त्या प्रथम त्या परीक्षकांचं सुद्धा मी तालुक्याच्या वतीनं आभार मानते की आपण चांगलं परीक्षण करता म्हणून यांना चांगला एक सपोर्ट मिळतो आणि प्रेरणा मिळते. पुढं काय यशस्वी विद्यार्थ्यांना सुद्धा आपण थोडंसं काय अजून सुधारणा हवी असेल तर ती जिल्ह्याच्या लेवलच्या दृष्टीनं आपण सुचवावी जाताना ही आपणास आणखी एक विनंती करून ठेवते.
तर सर्वांच्या सहकार्यातून हे चांगल्या पद्धतीनं विज्ञान प्रदर्शन तालुका स्तरावर संपन्न झालं. त्यात प्रत्येकाचा खारीचा वाटा आहेच आहे, तो नाकारून जमणार नाही. जे पाहुणे म्हणून आले त्यांचा आपण नेहमी पाहुणचारच करतो, म्हणजे आदरणीय सरांना नाही बोलत, आमच्याच परिवारातल्यांना करतो. त्यामुळं तेवढा भाग बाजूला ठेवून आपण सगळ्यांचं मी तालुक्याच्या वतीनं आभार मानते. विशेष योगदान म्हणजे कुणी त्याग करावा आणि किती मेहनत करावी ते ह्या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं 1 नंबर दीपक ठाकूर सरांचा आहे, 2 नंबर भगत सरांचा आहे, आमचे खंडागळे सर आहेत आणि त्यांना सपोर्ट करणारी ही आपली सगळी टीम आहे की कुणी ना कुणीतरी काही ना काहीतरी त्यात प्रयत्न केलेले आहेत. आणि सगळ्यात जास्त त्रास तुम्हाला आहे की विद्यार्थ्यांपर्यंत ते तयार करायचं, त्यांच्या तयारी करून घ्यायची. आता हे ऑनलाईनला क्लिअरिटी वगैरे हे सगळं पाळून म्हणजे त्याचा अभ्यास करून त्या दृष्टीनं सादरीकरण करायचं, म्हणजे तुमची भूमिका मोलाचीच आहे. तरी सर्वांचं असंच सहकार्य राहू द्या. पुढच्या वर्षी शक्य झाल्यास आपण म्हणजे घेऊच प्रत्यक्षातील ऑफलाईन विज्ञान प्रदर्शन घेऊ. खरोखर मुलांना मिळणारा त्यातला आनंद हा वेगळा असतो हे मला मान्य आहे. मात्र सर्वांच्या बघण्यासाठी ऑनलाईनचं माध्यमसुद्धा खूपच प्रभावी आहे, यात कुठली शंका नाही. सर्वांनी केलेल्या सहकार्यामुळेच हे यशस्वीरित्या संपन्न झालं आहे. तरी तालुक्याच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानते. एक राहून गेलं की आदरणीय पत्रकार साहेब म्हणजे आपले आंबेगावे सर, आपले मुळे साहेब असतात, आज त्यांच्या कामामुळे ते जिल्हा कार्यालयाकडे गेलेले आहेत, तरी त्यांचेही आपल्याला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन असतं आणि ह्यांच्यामुळं आपल्या कार्यक्रमांची आणि मेहनतीची प्रसिद्धी होत असते.
अलिबागला गेले.
आपण केलेले चांगले उपक्रम प्रकाशझोतात येत असतात. तर त्यांचेही तालुक्याच्या शिक्षण विभागाच्या वतीनं मी आभार मानते आणि माझं बोलणं इथंच थांबवते.
परीक्षण केलं असे सर्व माझे सहकारी शिक्षक आणि ज्या वैज्ञानिकांनी या स्पर्धेत भाग घेऊन आपल्या बुद्धीची थोडी कल्पकता दाखवली असे सर्व बालवैज्ञानिक, या सर्वांचं मी या माझ्या संकुलामध्ये शाब्दसुमनाने स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी ज्या टायमाला शिक्षक म्हणून या ठिकाणी हजर झालो तेव्हापासून पाहिलेलं विज्ञान प्रदर्शन, त्यावेळेस माणगाव तालुका अख्खा होता मॅडम, आणि त्यावेळेस प्रत्येक विज्ञान प्रदर्शनासाठी जर कोणाची निवड असेल, माझी आणि माझ्याबरोबर एक दुसऱ्या शिक्षकांची असायची, ते सहकारी नाही आहेत आता. पण तालुक्याचे विज्ञान प्रदर्शन म्हटलं की ते जिल्ह्यापेक्षाही मोठं असायचं आणि 3 दिवस वस्तीला जायचो आम्ही. एक दिवस नाही, किती 3 दिवस. जसजसे काळ बदलत चाललाय, काही संकट येत चालली, तसतसे सगळ्या कार्यक्रमामध्ये बदल होत चाललाय आणि त्या बदलानुसार आजचं tala taluka विज्ञान प्रदर्शन त्याच धर्तीवर आपण ऑनलाईन घेतलं. पण हे ऑनलाईन घेत असताना देखील अतिशय विद्यार्थ्यांनी स्वतःची कल्पक बुद्धी त्या ठिकाणी मांडली आणि परीक्षकांनाही देखील गोंधळात पाडलं, हे मला वाटतं त्यांचं एक कौतुकच आहे आणि त्यातनंही त्यांनी परीक्षण केलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हार होणे किंवा जितणे हे कुठल्या तरी एक बाजू असतेच, कारण ती बाजू पूर्ण झाल्याशिवाय कुठल्याही कार्यक्रमाला मजा येत नाही. आणि म्हणून जे काही विद्यार्थी आता या प्रतिकृतीमध्ये हरले असतील, प्रश्नमंजुषेमध्ये जिंकले असतील किंवा निबंधात हरले असतील तर वक्तृत्वामध्ये पहिले आले असतील, पण आपण कुठे ना कुठे जिंकूच. आणि परत मी या विज्ञान प्रदर्शनामध्ये भाग घेऊन मी त्यामध्ये देखील पहिला येण्याचा प्रयत्न करीन अशी जिद्द सर्वांनी आजच्या या विज्ञान प्रदर्शनातून घ्यावी. आणि या ठिकाणी आयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचेही आभार, सर्व शिक्षक व विद्यार्थी यांचेही कौतुक करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आम्हाला परीक्षक म्हणून निवडलं म्हणून सर्वप्रथम सर्वांचा आभार मानतोय. याच्या आधी जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय प्रतिकृतीमध्ये सहभाग नोंदवला होता. श्रीवर्धन तालुक्यातून आम्ही परीक्षण केलं होतं, पण पहिलीच वेळ असेल की बाहेरच्या तालुक्यामध्ये कुठेतरी परीक्षण करायची वेळ मिळाली आणि संधी मिळाली. खूप खूप चांगले मॉडेल्स होते. म्हणजे आम्ही श्रीवर्धन तालुक्यातले पाहिले आणि इकडचे पाहिले तर खूप चांगले मॉडेल्स होते. फक्त एक ऑनलाईन असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम असा होतो की ऑडिओ थोडीशी कमी जास्त क्लिअर नव्हती, तरी मुलांचं एक्सप्लेनेशन आणि मुलांनी केलेले जे मॉडेल्स, त्यांचे त्यांचे विचार खूप खूप सांगून गेले. आणि आम्हाला रँक काढताना खूप म्हणजे खूपच एक एक मार्क्ससाठी विचार करावा लागला की याचा मार्क्स म्हणजे याचे मार्क्स कसे आहेत आणि ह्याचा रँक जर म्हणजे हा रँकमध्ये आहे विद्यार्थी, एक एक मार्क्सचीच कुठेतरी चढाओढ होती. आणि हे सर्व बघताना खूप म्हणजे आमची खूप तारांबळ झाली की परीक्षण करताना की ते परीक्षण कसं व्हावं. आणि विद्यार्थ्यांचं खूप कौतुक आहे की विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केलं होतं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांसाठी म्हणजे डिजिटल ऑनलाईन व्हिडिओज बनवणं किंवा हे चॅलेंजिंग असेल कदाचित, पण तरीही त्याच्यावर खूप चांगली मात करून चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केलं आणि मला खूप आवडलं. म्हणजे ओव्हरऑल बघायला गेलं तर आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं आणि त्याच्यातून आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या परीने प्रयत्न केला. धन्यवाद पुन्हा एकदा धन्यवाद सर्वांचा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.